काय द्यायचं आम्हाला काय काय म्हणणं नाही, त्यांना जरूर द्या.
पूल आहे, 2.5 किलोमीटरचा लांब अशा प्रकारचा पूल आहे, 3 टप्प्यातला पूल आहे.
ते काय करतात त्याच्याशी सुद्धा आम्हाला कर्तव्य नाही. पण आमचे जे काही आम्हाला 27%मध्ये 17% आम्हाला शिल्लक राहिलेले आहे, कारण 6% जे आहेत हे भटक्या विमुक्तांसाठी गेले, बाकीचे आणखीन कोणाला ते नोमॅडिक अमुक तमुक त्याच्यात ते आणखीन सगळं गेल्यावर 2% आणखीन गोवारीला दिले, 17% शिल्लक राहिले आणि 374 जाती आहेत.
त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचं जे काही मॅनेजमेंट आहे ते या पुलामुळे सुकर होणार आहे आणि जो काही एक ट्रॅफिक जॅमचा फटका पडत होता तो दूर होणार आहे, याच्याने पोल्युशन कमी होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पुणेकरांना हा एक अतिशय चांगला अशा प्रकारचा या गणेशोत्सवाच्या काळातला एक उपहार हा या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
तुम्ही आमच्यामध्ये त्यांना टाकू नका.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की याची जी ठरलेली तारीख, नियोजित डेट होती, जी कंत्राटदाराला दिली होती, त्यापेक्षा 6 महिने आधी त्याचं काम पूर्ण करून आज त्याचं लोकार्पण करण्यात आलंय. दुसरं, आपण ज्या ठिकाणी आहोत हा फुटब्रिज जो आहे हा देखील एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा फुटब्रिज तयार झालेला आहे. पेठांमधले जे काही आमचे मेट्रोचे सगळे ट्रॅव्हलर्स आहेत त्यांच्याकरता तर अतिशय चांगल्या पद्धतीनं ही कनेक्टिव्हिटी तयार झालेली आहे. याच्यामुळे सीमलेसली मेट्रोमध्ये त्यांना ट्रॅव्हल करता येईल आणि मला असं वाटतं की त्याच्यातनं ट्रॅफिकचं रेग्युलेशन देखील मोठ्या प्रमाणात होईल आणि विशेषतः पेडेस्ट्रियन म्हणजे पादचारी अशा प्रकारची जी व्यवस्था मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे हे अपेक्षित असतं, ते या पुलामुळे होणार आहे. आणि आपण बघू शकता अतिशय आयकॉनिक अशा प्रकारचं स्ट्रक्चर या पुलामुळे तयार झालंय, हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे.
सर, कोर्टात आज सुनावणी पार पडली आंदोलनासंदर्भात आणि 4 वाजेपर्यंत मुंबईचे रस्ते मोकळे करा अशा पद्धतीचे कोर्टाचे आदेश आहेत आणि इतर ठिकाणी आंदोलन होणार नाही याची देखील काळजी घेण्यात येईल.
मला असं वाटतं मी प्रवासात असल्यामुळे कोर्टाने नेमकं काय म्हटलंय ते मी ऐकलेलं नाही, पण कोर्टाने मला जे समजलं त्यात हेच सांगितलेलं आहे की जी काही परवानगी होती ती परवानगी काही अटी शर्तींचा होती, त्याचं उल्लंघन झालेलं आहे आणि विशेषतः रस्त्यावर जे काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या संदर्भात कोर्टाने प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि काही निर्देश हे दिलेले आहेत. जे काही कोर्टाचे निर्देश आहेत ते पालन करणं हे प्रशासनाला क्रमप्राप्त आहे. प्रशासन कोर्टाच्या निर्देशाचं उचित पालन करेल.
सर, पत्रकारांवर देखील हल्ले झालेत सर पत्रकारांवर देखील.
सर, आपली देखील बैठक पार पडली, काय नेमकं बैठकीत काय चर्चा झाली? थांबतो एक मिनिट, बैठकीत काय
बैठकीमध्ये आम्ही सगळ्या लिगल ऑप्शन्सचा विचार केला. त्याच्यानंतर काही त्या ठिकाणी जे काही मार्ग काढता येतील ते मार्ग काढत असताना कायदेशीररित्या ते कोर्टात कसे टिकू शकतील या संदर्भातली काही चर्चा झालेली आहे. त्यातली काही माहिती अधिकची मागवलेली आहे. ती माहिती आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही बसलो होतो आणि या संदर्भात एकदा जे काही मार्ग आपल्याला काढायचे आहेत हे जर कायदेशीर मार्ग काही जर त्यातनं शक्य असतील तर ते काढण्याची आमची मानसिकता आहे, त्याच्यावरच आमचं वर्किंग चाललेलं आहे.
सर, पत्रकारांवर देखील हल्ले झालेत. खरं तर आम्ही मुंबईतल्या असोसिएशनला पत्र देखील लिहिले की हे सगळं चुकीचं आहे, महिला पत्रकारांवर विनयभंग करण्याचा प्रकार देखील घडलाय.
मला असं वाटतं की हे अतिशय चुकीचं आहे. पत्रकारांवर हल्ला आणि विशेषतः महिला पत्रकारांचा विनयभंग हे कुठेतरी गालबोट लावणार आहे. कारण आपण 30 पेक्षा जास्त मराठा मोर्चे बघितलेले आहेत, त्याची शिस्त बघितलेली आहे आणि मला असं वाटतं की त्या मोर्चानंतर सरकारने सकारात्मकतेनं केलेला निर्णय देखील त्या काळातला किंवा शिंदे साहेबांच्या काळातला आपण बघितलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारे शेवटी पत्रकार असतील किंवा विशेषतः महिला पत्रकार हे आपलं काम करत असतात, त्या ठिकाणी रिपोर्टिंग करत असतात, किंबहुना लोकशाहीमध्ये तुमची भावनाच पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. अशा वेळी त्यांच्यावर असा हल्ला होणं हे बिलकुल महाराष्ट्राच्या एकूण संस्कृतीला शोभणारं नाही, अतिशय अशोभनीय आहे आणि याचा सगळ्या स्तरावर निषेध झालाच पाहिजे.
सुप्रिया सुळे आज पुणे दर्शनासाठी होत्या, त्यांनी तुमचा जुना एक व्हिडिओ दाखवला तुमच्या भाषणाचा मराठा आरक्षणासंदर्भातला आणि त्या संदर्भात सरकार कुठेही चर्चा करताना दिसत नाही सगळ्या आंदोलकांची.
पण आज आज म्हणाल्या
पहिल्यांदा तर असं आहे की माझी सुप्रियाताई सहित सगळ्यांना विनंती आहे की अशा प्रकारच्या सामाजिक प्रश्नावर राजकीय पोळी भाजणं हे बंद केलं पाहिजे, कारण त्यातनं आपलंच तोंड पोळतं. आणि दुसरं महत्वाचं लक्षात ठेवा की खरं तर हा त्यांनी स्वतःला विचारलं पाहिजे प्रश्न की मराठा समाजाचे प्रश्न इतके का चिघळले आणि त्याच्यावर सोल्युशन काढलं कोणी? त्यांच्या काळात निघालं का सोल्युशन? काढलं का त्यांनी? उलट मध्ये पुन्हा 2.5 वर्षाचं सरकार होतं, त्यावेळी तर एकही निर्णय मराठा समाजाच्या बाजूने त्यांनी घेतले नाहीत. जे निर्णय झाले मी घेतले, शिंदे साहेबांनी घेतले, तर पुन्हा आमचं सरकार त्या ठिकाणी घेत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपली राजकीय पोळी भाजणं त्यांनी बंद केलं पाहिजे.
सर, साऊथ मुंबईचा
साऊथ मुंबईमध्ये लॉ एन्फोर्समेंट कोलॅप्स झाली अशी टीका केली जाते. काही.